सुप्रभात मित्रांनो, काय मस्त थंडी पडली आहे आणि या थंडीचा फायदा घेण्यासाठी तळजाई फॉरेस्ट, तळजाई हिल येथे आलेलो आहे. आणि ह्या तळजाईच्या जंगलामध्ये, ह्या तळजाईच्या फॉरेस्टमध्ये आज मी वॉक करतोय, मस्त आनंद घेतोय या थंडीचा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत माझी 100 किलोमीटरची अल्ट्रा माउंटेन ट्रेल रनचा पहिली मोहीम, जी की मी यशस्वीरित्या 24 तासच्या आतमध्ये मी पूर्ण केली. भलेही मी 53 किलोमीटरला वेळेत पोचलू शकलो नाही, त्यामुळे मी तिथे DNF झालो, पण यस, पुढचं जे अंतर आहे ते मी वेळेत पार केलं. आणि हा अल्ट्रा माउंटेन ट्रेल रन ज्या ध्येयासाठी, जे ध्येय घेऊन मी पूर्ण करण्याचा संकल्प केला होता ते पूर्ण केलं. तर या व्हिडिओमध्ये मधून पाहणार आहोत की ही ट्रेल अनुभव कसा होता माझा, कारण की ही माझी पहिलीच अल्ट्रा माउंटेन ट्रेल रन होती. आम्ही कात्रज घाट ते सिंहगड ते राजगड ते तोरणा, तेथून बट्टीखिंड, तेथून गेळगणी, मोहरी, सिंगापूर नाळ्याने खाली दापोली आणि तेथून वाघेरी मार्गे रायगडवाडी आणि दुर्गदुर्गेश्वर रायगड अशी आपण 77 ते 78 किलोमीटरचा रन झाला होता एका दिवसामध्ये 24 तासाच्या आतमध्ये. आणि 100 किलोमीटरचा मार्ग पहिलाच होता, जो की वेस्टर्न घाट रनिंग फाउंडेशन यांनी हा trail run, ultra mountain trail run आयोजित केला होता. आणि यस, त्याच्यामध्ये आपण छानपैकी तो पूर्ण केला. तर जर्नी कशी होती ती हळूहळू तुम्हाला सांगतो. 13 डिसेंबर 2025 हा दिवस उजेडला आणि मस्त सकाळी पहाटे 3 वाजता उठून सगळं आवरलं. 4 वाजेपर्यंत मस्त तयार झालो. जे काही गिअर्स लागतात अल्ट्रा माउंटेन ट्रेल रनसाठी, फॉर एक्झाम्पल hydration bag असेल, त्याचबरोबर जे काही थोडेफार जेल तर मिळालेच होते WGRF यांच्याकडून, काही कॅन्डीज असतात, प्रोटीन बार असतात, सॉल्ट टॅबलेट्स, त्याचबरोबर वेगवेगळे डेट्स, ड्रायफ्रूट्स, हे सगळं घेऊन पॅक करून हायड्रेशन बॅगमध्ये जोमाने निघालो. आणि यस, वाटेमध्ये सचिन दादा, जो माझा फ्रेंड आहे, जे माझे गुरु आहेत, मोठे क्लाइंबर आहेत ते भेटले. त्यांच्याकडून मस्त 2-3 सँडविच मिळाली, मस्त खाल्ली. त्याच्यानंतर मग सगळेजण आम्ही सिंहगड बेसला पोचलो, गोळेवाडी येथे. तेथे अनंत कचरे सर मस्त वॉर्मअप घेत होते सगळ्यांचा, छानपैकी वॉर्मअप झाला. आणि वॉर्मअप झाल्यानंतर शिवगर्जना झाली आणि सगळेजण आम्ही स्टार्टिंग लाईन येथे पोचलो. मस्त वातावरण होतं, छत्रपती शिवाजी महाराजांची गाणी लागलेली होती, एक वातावरणामध्ये पॉझिटिव्ह वाईब्स होत्या, जबरदस्त एनर्जी होती. परदेशातून पण स्पर्धक आले होते. मस्त एकदम जबरदस्त वातावरण होतं आणि एवढा जोश भरला. परत एकदा शिवगर्जना झाली 100 किलोमीटर स्टार्ट होण्याच्या आधी. आणि अशा पद्धतीने 6 वाजता सकाळी आम्ही हा रन चालू केला. मस्त पहिले 2 किलोमीटर नॉर्मल टार रोडच होता. मस्त वॉर्मअप झालं, हळूहळू जॉगिंग करत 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 आपण एक 2-2.25 किलोमीटर सिंहगडच्या बेसपर्यंत येतोपर्यंत झाले आणि तेथून सिंहगड लिलया पार झाला. मस्त एकदम छान स्लो पेस रिदममध्ये आणि साधारण 1 तास 20 मिनिटामध्ये आपण पहिलं जे स्टेशन होतं सिंहगडच्या टॉपचं तिथे जाऊन पोचलो. सगळं छान होतं, सुरळीत चाललं होतं. सगळे ट्रेल रनर वातावरणाचा फायदा घेत होते, मस्त रन करत होते, आनंदी होते. कोणी रन करताना शूट करत होतं, कोणी फोटो काढत होते, कोणी आजूबाजूचा परिसराचा आनंद घेत होते, काही जण ट्रेल पाहत होते, सह्याद्रीच्या रांगा पाहत होते. अप्रतिम असा आपला सह्याद्री आहे त्याला निहाळत होते. आणि त्याचबरोबर समोर राजगड, स्वराज्याची राजधानी राहिलेला राजगड, तोरणा हे किल्ले दिसत होते. डाव्या साईडला पुरंदर वज्रगड होते, पण तेवढा वेळ कोणाकडेही नव्हता की अशी मान आपण <laughs> वळवावी, कारण की रेस डेमध्ये एक एक मिनिट महत्त्वाचा असतो मित्रांनो, कारण की त्या एका मिनिटामुळे तुम्ही DNF होऊ शकता जर त्या त्या पॉईंटला गेले नाही तर. ह्या सगळ्या ट्रेल रनमध्ये पहिला DNF point होता राजगड बेस, जिथे तुम्हाला 25 किलोमीटर 11:25 म्हणजे 5 तास 25 मिनिटामध्ये पूर्ण करायचे होते. त्यानंतरचा DNF point cut off time होता तो बुतोंडे खिंड, जिथे तुम्हाला 2 वाजेपर्यंत पोहोचायचं होतं. तिसरा कट ऑफ टाईम तुमचा होता वेल्हे येथे, जिथे 53 किलोमीटर तुम्हाला 12 तासाच्या आत पूर्ण करायचे होते. त्यानंतरचा कट ऑफ टायमिंग घेळगणी गावामध्ये होता, जो की रात्रीच्या 9 वाजता होता. त्याच्यानंतर मोहरी या गावामध्ये कट ऑफ टाईम होता साधारण 11:30 का 12 होता, तिथे तुम्हाला पोचायचं होतं. आणि त्याच्यानंतर परत शेवटचा कट ऑफ टाईम 24 तासाचा होता. 24 तासाच्या आतमध्ये परत रायलिंग पठारावरून लिंगाण्याच्या जिथून दिसतो आपल्याला त्या पठारावरून आपल्याला परत वेल्हे गावामध्ये सकाळी 6च्या आधी यायचं असतं आणि रेस कंप्लीट करायची असते. तर मस्त चाललं होतं, छान चाललं होतं.
आणि छान सिंहगडवरून आपण नागफणी या डोंगरापर्यंत येताना बरेचसे चढ उतार येतात. आपल्याला टेकड्यांवरून चढावं लागतं, उतरावं लागतं, चढावं लागतं, उतरावं लागतं. मस्त डाव्या बाजूला कल्याण हे गाव दिसतं, उजव्या बाजूला कोंडगाव वगैरे. सगळा दृश्य हा सह्याद्रीचा अप्रतिम जबरदस्त व्ह्यू होता. आणि यस, यावेळेस स्पर्धक खूप होते, त्याच्यामुळं यस डेफिनेटली प्रत्येक जणांचा पेस तेवढा नसतो. काही जण फ्लॅट असेल तर छानपैकी रनिंग करतात, पण थोडासा हाईक आला, असेंड आला की त्यांचा स्पीड स्लो होतो. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी थोडंसं गर्दी होत होती, कारण की स्पर्धक पण तेवढेच होते, क्यू लागत होता. पण येस, सगळेजण पुढे चालू होते, जोमाने ट्रेल रन त्यांचा चालू होता. हे करता करता आम्ही नागफणीचा डोंगर आहे त्याच्या ट्रॅव्हल्सला आलो. ट्रॅव्हल्सला ह्या वेळेस त्यांनी रोप ठेवला होता. एका ठिकाणी थोडासा रिस्की पॅच होता, सो त्या दोरीच्या हेल्पने सगळेजण हळूहळू खाली आले. आणि त्यानंतर नागफणीचा ट्रॅव्हर्स झाल्यानंतर एकदम सडन ड्रॉप आहे, तिथे पण रोप लावला होता ऑर्गनायझर्सने, त्याच्यामुळे तिथेही त्या रोपचा बऱ्याच ट्रेल रनर्सला फायदा झाला. आणि तिथून नागफणी ट्रॅव्हर्सपासून विंजर या गावापर्यंत सडन ड्रॉप आहे, त्याच्यामुळे तिथे प्रिकॉशन घेणं खूप गरजेचं आहे. बरेच जण तिथे चूक करतात की पटपट उतरतात, एकदम स्पीडने उतरतात, त्याच्यामुळे आपल्या थाईजवरती लोड येतो. आणि एकदा थाईज आणि तुमचे चीन पोटऱ्यां, मांड्या आणि पोटऱ्यांवरती जर लोड आला तर ते लॉक होतात, तुम्हाला क्रॅम्प्स येतात भयानक. आणि हे सगळं अनुभवातून शिकतो आपण. 2019 जी SRT होती त्याच्यामध्ये मला हा अनुभव आला होता. एकदम जोरात मी डिसेंट खाली आलो आणि विंजर इथे आल्यानंतर जे क्रॅम्प्स चालू झाले त्या क्रॅम्प्सने मला शेवटपर्यंत त्रास दिला मित्रांनो. त्याच्यामुळं मला हे माहीत होतं की हा जो डिसेंट आहे तो आपल्याला हळूहळू करायचा आहे. आणि मोस्टली ट्रेकिंगमध्ये बऱ्याचशा इंजरीज ज्या आहेत त्या खाली उतरताना होतात, त्याच्यामुळे खाली उतरताना नेहमी काळजी घ्यायची की हळूहळू उतरायचं कोणता पण ट्रेक करताना. म्हणजे एखाद्या किल्ल्याच्या माथ्यावर गेला किंवा डोंगराच्या माथ्यावर गेला, तिथून तुम्हाला खाली यायचं असेल तर हळूहळू चाललं पाहिजे. तुम्ही पळत आला तर समजा तुमच्या नी जॉईंट आहेत, अँकल जॉईंट आहेत, तिथे तुम्हाला इंजरी होण्याचे चान्सेस खूप जास्त वाढतात. त्यामुळं खाली उतरताना मी प्रिकॉशन घेऊन खाली आलो आणि ते उतरताना जाणवत होतं, स्पीड वाढवला की नीच्या जॉईंटवरती ताण येणार, खाली अँकल जॉईंटवर ताण येणार आणि मग डेफिनेटली तो ताण आपल्या पोटऱ्यांवरती मांड्यांवरती ट्रान्सफर होतो आणि तिथे कुठेतरी क्रॅम्प्स चालू होतात. सो मस्त विंजरपर्यंत आलो छानपैकी. तिथे आनंद सर भेटले. विंजरला मस्त 2 केळी खाल्ली, थोडे डेट्स खाल्ले, पाणी पिलं, हायड्रेशन बॅगमध्ये पाणी फिलअप केलं आणि पुढे मस्त चाललो. एक मला माहीत होतं की 100 किलोमीटरचा आपल्याला हा रन करायचा आहे, त्याच्यामुळे जास्त आपल्याला एनर्जी खर्च नाही करायची, एनर्जी वाचवत वाचवत आपल्याला हा ट्रेल रन पूर्ण करायचा आहे आणि जबरदस्त पूर्ण करायचा आहे. कारण की पहिल्यांदाच आपण जर एनर्जी आपली लावली पहिल्या 25 किलोमीटरला तर कुठेतरी शेवटी आपल्याला खूप त्रास होईल, हे माझं डोक्यात कॅल्क्युलेशन होतं. आणि कुठेतरी मस्त आपल्याला हा ट्रेल रन पूर्ण करायचा आहे, त्याच्यामुळे सगळे कॅल्क्युलेशन ठेवून मी हा पूर्ण करत होतो. आणि तेथून थोडंसं टार रोडवर पहिले 1 किलोमीटर पळालो, 2 किलोमीटर पळालो मार्गासनीपर्यंत. त्यानंतर जाणवलं की कुठेतरी नको आपल्याला जास्त ताणायला नको, त्याच्यामुळं मग थोडासा स्पीड वॉक घेऊन असं करत करत मस्त राजगड बेसला आपण 11 वाजून 10 मिनिटांनी वगैरे पोचलो. आणि तिथे मस्तपैकी बनानाच परत खाल्ल्या, डेट्स खाल्ले आणि एक 10 मिनिटाचा तिथे ब्रेक म्हणण्यापेक्षा 10 मिनटं जातातच ह्या गोष्टीमध्ये. परत तिथं पाणी भरलं, ह्या गोष्टीमध्ये 10 मिनटं जातात. आणि 11 वाजून 20 मिनिटांनी आपण राजगडाच्या दिशेने कूच केला. मस्त. ह्या प्रोसेसमध्ये मी ज्यावेळेस कमिन्स इंडियामध्ये अप्रेंटिसला होतो 2005 ते 2006 या काळामधील अमर सोनसळे हे मला भेटले तिथे. पहिल्यांदा पाहिलं की ह्या माणसाला कुठेतरी पाहिले, <laughs> नंतर <coughs> डायरेक्ट विचारलं त्यांना की तुम्ही कमिन्समध्ये होते का कामाला. मग हळूहळू उलगडा झाला आणि एक माझ्यासाठी पण ते सरप्राईज होतं. आणि त्यांना म्हणलं यस, तुमचा आपण ट्रेल रन पूर्ण करायचा. त्यांनी 53 किलोमीटरला पार्टिसिपेट केलं होतं. ते साखर या गावानंतर आम्ही एकत्र होतो. त्यांना घेतलं, अजून 2-3 ट्रेल रनर होते, सगळे माझ्या पाठोपाठ हळूहळू हळूहळू येत होते. मस्त त्यांना मोटिवेशनल देऊन हळूहळू हळू आम्ही एकही मिनिट न थांबता गुंजवणे बेसपासून राजगड टॉप मस्त आलो. साधारण 12 वाजून 20-25 मिनटं झाले होते. 12:30च्या दरम्यान आम्ही पद्मावती मंदिर येथे होतो. छानपैकी तो टप्पा झाला होता आणि मस्त चाललं होतं एकदम आणि पूर्ण जोश होता. म्हणलं यस, आपल्या प्लॅनिंगनुसार चाललेलं आहे आणि आपण खूप आता 1:30 वाजेपर्यंत इथून आपल्याला भुतोंडे खिंडीत पोचायचं आहे. <coughs> सगळे छान चाललं होतं. आणि ह्या ट्रेल रनमध्ये आपण ज्यावेळेस पद्मावती माचीला जातो त्यानंतर त्यांनी एक लूप ॲड केला होता. पद्मावती माचीवरून आपल्याला भुतोंडे खिंडमध्ये थेट न जाता आपल्याला सुवेळा माचीकडे जावं लागतं आणि सुवेळा माचीकडे जाऊन परत पद्मावती माचीला यायचं आणि तेथून मग आपल्याला संजीवनी माची थ्रू भुतोंडे खिंडीमध्ये जायचं.
तर माझ्या पायामध्ये छोटासा खडा जाणवत होता मला. माझ्या शूजमध्ये, लेफ्ट शूजमध्ये खडा आहे छोटासा आणि तो टोचत होता. म्हणलं चला काढूया त्याला. आणि त्या जंक्शनवरच होतो मी, जिथून संजीवनीला माचीला एक रोड जातो आणि सुवेळा माचीकडे रोड जातो. त्या जंक्शनवर होतो, समोर त्यांचे व्हॉलंटियर पण होते. आणि शूज काढला मी डावा आणि उभाच होतो. ही माझी सगळ्यात मोठी चूक झाली. उभाच होतो मी आणि खडा बाजूला काढला आणि परत शूज ठेवला, परत घालायला गेलो. आणि त्याच्यानंतर जो क्रॅम्प्स आला माझ्या पायामध्ये, भयानक, एवढा मोठा की मी अक्षरशः खालीच <laughs> लिटरली पडलोच, लोळलोच खाली, झोपूनच घेतलं, कारण की एवढा जबरदस्त क्रॅम्प आला मला तिथे. आणि समोरच ऑर्गनायझर्सचे व्हॉलंटियर होते, त्यांनी मला ते छानसं त्यांनी स्ट्रेच केला तो पार्ट. पेन तर होता शिल्लक, पण मी बऱ्यापैकी सावध झालो. आणि 1-2 मिनटं त्यांनी तसं त्याच पोझिशनमध्ये छानसं स्ट्रेचिंग केल्यानंतर परत उठलो, शूज घातला आणि चालू केला ट्रेल रन. पण तो क्रॅम्प सतत मला येत होता. त्या क्रॅम्प्समुळे कुठेतरी माझा जो स्पीड होता तो लक्षणीय त्याच्यामध्ये कमी झाला, तो स्पीड, तो वेग, चालण्याचा वेग. आणि त्याच्यामुळे परत कट ऑफची धाकधूक लागली. आता म्हणजे काय होईल काय होईल. आणि त्याच्यामध्येच मला आनंद सर भेटले, आनंद कचरे. ते म्हणले की गणेश अजून आहेत काहीतरी 40-45 मिनटं, करू शकतो आपण, तू ये जाऊन सुवेळा माचीला. आणि ते रिटर्न चालले होते. तरी पण मी चाललोय चाललोय, सुवेळा माचीला गेलो, त्या पॉईंटला जाऊन परत पद्मावती माचीला आलो. पद्मावती माचीवरून ज्यावेळेस संजीवनी माची उतरतो आपण, तिथे व्हॉलंटियर होते, ते म्हणले की 30 मिनटं आहेत तुमच्याकडं, तुम्ही जाऊ शकता, करू शकता, होईल तुमचं. आणि भली मोठी जवळजवळ आम्ही 10-12 जण होतो, मस्त स्पीडने चाललो होतो. पण कुठेतरी त्या स्पीडने मला जाणवलं, कारण की मी भरपूर वेळा हा ट्रेल रन किंवा हा ट्रेक, SRT जो ट्रेक आहे तो बऱ्याच वेळा केला आहे आणि मला माहिती आहे की ह्या पेसने काय हा होणार नाही आहे. The moment संजीवनी माची मी उतरून खाली गेलो आणि एक तिथे फ्लॅट पोर्शन आहे, एक साधारण अर्धा किलोमीटरचा असेल, मस्त जेवढा जीव होता अंगामध्ये त्या त्वेषाने मी तिथून पळालो.